नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
कुस्तीचं व्हिडिओ पाठवलं तर श्रीराम देशमुख हा गौरव देवरे आला उत्तर महाराष्ट्र केसरी. त्याच्या त्याच्या पायाचं लिगामेंटचं ऑपरेशन झालं, सहा महिने रेस्ट दिलेला आहे, आता तीनच महिने झाले. त्याचा काहीतरी आधार करा आणि पैसे द्या. हो, हा तो गौरव देवरे.
अतिशय कमी कालावधीमध्ये या गौरव देवरेनं अनेक मोठ्या जोडा तोडून या उत्तर महाराष्ट्रामध्ये एक टॉपचा मल्ल म्हणून नावलौकिक मिळवला. कुस्ती हा खेळ आहे. कुस्तीमध्ये इजा होत असते, लागबाग होत असते, दुखापत होत असते आणि अशीच एक दुखापत त्याला झाली आणि त्या दुखापतीमुळे तो सध्या मैदानाबाहेर आहे. पण आज आपल्या सर्वांच्या इच्छेखातर आज तो आलाय. हा गौरव देवरे चांदवडला जीवन कुस्ती संकुलला सराव करणारा एक अतिशय लढवय्या मल्ल. चला, कुस्त्या का थांबले? अहो, कुस्त्या जोडा. आदित्य बच्छाव झाला का तयार? त्याच्याबरोबरचा जो प्रतिस्पर्धी पैलवान आहे त्यांनी विनंती आहे, लवकर मैदानात चला. या मैदानचं प्रमुख आकर्षण
हा गौरव देवरे जीवन वस्तादचा पट्टा आहे.
या मैदानचं प्रमुख आकर्षण एक नंबरची कुस्ती आणि दोन नंबरची.